थंबनेल वाचून व्हिडिओ बघायला आलेल्यांनी कमेंट करण्याच्या आधी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला पाहिजे आणि मग आपल्या प्रतिक्रिया नोंदवायला पाहिजे. छगन भुजबळ हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, मग थंबनेलवर देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांना मंत्री का केलं असा प्रश्न तुमच्या मनात आला असेल तर त्याचंच उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. भुजबळांच्या शपथविधीमागची चार कारणं मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी सदानंद गयाळ, तुम्ही द पॉलिटिक्सचा हा व्हिडिओ बघताय. विषयाला हात घालण्यापूर्वीच मी तुम्हा सगळ्यांना एक विनंती करणार आहे, ती म्हणजे द पॉलिटिक्सच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढं बघण्याच्या आधी या व्हिडिओला देखील तुम्ही लाईक करायला विसरू नका, लगेच लाईक करून घ्या. तर आता आपण सुरुवातीलाच थोडं बॅकग्राऊंड या सगळ्या विषयाचं समजून घेणार आहोत. भाजपचे महाराष्ट्रातले सर्वेसर्वा देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची दुसऱ्यांदा शपथ घेतली. यावेळी मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. दहा दिवसांनी पंधरा डिसेंबरला नागपुरात हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला फडणवीस सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यामध्ये तेवीस तेहतीस कॅबिनेट आणि सहा राज्यमंत्री अशा एकूण एकोणचाळीस जणांचा हा शपथविधी पार पडला. पण अखेरच्या क्षणापर्यंत वाट बघून देखील राष्ट्रवादीच्या कोट्यातून शपथ घेण्यासाठी अजित पवारांचा कॉल न आल्यानं नाराज झालेल्या छगन भुजबळांनी तात्काळ नागपूरमधून काढता पाय घेतला आणि ज्या नाही चैना वहा नाही रहना असं म्हणत थेट बंडाचे संकेत दिले. त्या दिवसानंतर अजित पवार आणि भुजबळ हे फारसे आपल्याला एका फ्रेममध्ये एकत्र दिसले नाहीत. भुजबळांनी राष्ट्रवादीसोबत अंतर ठेवायला सुरुवात केली, पण सुरुवातीच्या काळात उघडपणे नाराजी बोलून दाखवणारे भुजबळ नंतर मात्र काहीसे मौनात किंवा अबोल झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आणि याच सगळ्या काळामध्ये भुजबळांच्या मंत्रिपदासाठी पडद्यामागं काहीतरी हालचाली सुरू आहेत आणि लॉबिंग सुरू आहे अशा बातम्या येत होत्या. आणि या सगळ्याच बातम्यांवर वीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या शपथविधीनं शिक्कामोर्तब केलंय. हे सगळं बॅकग्राऊंड समजून घेतल्यानंतर आता आपण भुजबळांच्या एंट्री, मंत्रिमंडळातल्या एंट्री मागची चार कारणं काय आहेत त्याबद्दल बोलूयात. पहिलं कारण आहे ते म्हणजे फडणवीस सरकारमधला ओबीसी नेतृत्वाचा अभाव. सध्या महाराष्ट्राचं पॉलिटिक्स हे मराठा विरुद्ध ओबीसी अशा दोन ध्रुवांमध्ये विभागले गेले. पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे मुंडे बंधू भगिनी फडणवीस सरकारचा ओबीसी चेहरा म्हणून समोर आले. पण शपथविधीपासूनच संतोष देशमुख हत्याकांडाच्या वादामुळे, प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिमंडळाचा अगदी काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये राजीनामा द्यावा लागला. तर पर्यावरणासारखं दुय्यम मानलं जाईल अशा पद्धतीचं खातं मिळाल्यानं पंकजांचं डिमोशन झाल्याचा मेसेज ओबीसी समाजामध्ये गेला होता. अशा वेळी एकनाथ शिंदे, अजित पवार यासारखी मातब्बर मंडळी सरकारमध्ये आहेत.
पण ओबीसीचा चेहरा सरकारमध्ये नसल्यानं फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिमंडळ हे ओबीसी चेहरा अभावी, नेतृत्वाचा अभाव दिसत होता आणि तो संपवण्यासाठी आधी डावलल्यानंतर ही पाच एक महिन्यांनी का होईना आता भुजबळांना मंत्रिपदाची शपथ द्यावी लागली. माळी समाजातून येणारे भुजबळ हे ओबीसी समाजाचे राज्यव्यापी नेते म्हणून देखील ओळखले जातात. आता दुसरं कारण म्हणजे होऊ घातलेल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. महाराष्ट्रात जवळपास पाच एक वर्षानंतर पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. ओबीसी आरक्षणावरूनच या निवडणुका खोळंबलेल्या होत्या. आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर, काही दिवसापूर्वीचा जो आदेश आलेला होता समोर, त्या आदेशानंतर या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. पण याच्यामध्ये एक मेक आहे, कारण काही ठिकाणी ओबीसींच्या जागा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठ्या संख्येनं घटणार आहेत, कमी होणार आहेत, तर काही ठिकाणी त्या वाढणार आहेत. अशा वेळी ओबीसी समाजामध्ये मोठा गैरसमज निर्माण होऊ शकतो. तो गैरसमज दूर करण्यासाठी, सरकारसाठी योग्य असलेला मेसेज देण्यासाठी सध्या फडणवीसांकडे कोणीही एवढ्या ताकदीचा आणि क्षमतेचा नेता नाही सरकारमध्ये. अशा वेळी समता परिषदेच्या माध्यमातून भुजबळांनी माळी समाजाचं, ओबीसींचं जे मोठं नेटवर्क उभं केलंय, या नेटवर्कचा वापर करून घेण्यासाठी भुजबळांना कॅबिनेट मंत्री करण्यात आले. भुजबळ हे जसं ओबीसीचे नेते आहेत तसंच ते फरडे वक्ते देखील आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांच्यासारखा सभा गाजवू शकणारा, त्याची ताकद असणारा वक्ता जर अडगळीत पडला तर ही गोष्ट महायुतीच्या परफॉर्मन्सवर नकारात्मक नकारात्मक प्रभाव टाकणारी ठरली असती. हे देखील इथं आपण आवर्जून ध्यानात घ्यायला पाहिजे. आतापर्यंत आपण दोन कारणं बघितली, उरलेली दोन कारणं ही सत्याहत्तर वर्षाचे भुजबळ हे आजही रिलेव्हंट कसे आहेत हे अधोरेखित करणारे आहेत. टायगर अभि जिंदा है म्हणतात ना, अगदी त्याची प्रति प्रचिती तुम्हाला या दोन कारणातून येऊ शकते. तर तिसरं आणि महत्वाचं कारण आहे ते म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदेवर कंट्रोल. वीस मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या आजच्या या शपथविधी यादी आणि त्याच्या नंतरच्या अवघ्या काही मिनिटाच्या सगळ्या घडामोडी खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे अगदी तीस चाळीस मिनिटाच्या घडामोडी आहेत. याच्यामध्ये शपथविधी आधी भुजबळांनी मीडियाला बोलताना फडणवीस, शिंदे आणि मोठा पॉज घेऊन अजित पवारांचे आभार मानले. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहांचे देखील thank you म्हणलं. पण शपथविधी तसंच शपथविधीनंतर राज्यपालांनी भुजबळांचा सत्कार केला. त्याच्यानंतर भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांकडून पुष्पगुच्छ स्वीकारला. मग गुच्छ स्वीकारायला राज्यपालांच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या एकनाथ शिंदेकडे गेले, पण फडणवीसांचे जे शेजारी उभे आहेत त्या अजितदादांकडे साधं नजरही टाकली नाही, त्यांच्याकडे बघितलं देखील नाही. स्वतः अजितदादाच मग डायस सोडून भुजबळांकडे गेले. यावरून भुजबळांची एंट्री मंत्रिमंडळातली ही काही अजितदादांची, जशी श्रींची इच्छा असते तशी अजितदादांची इच्छा नाही, हे अधोरेखित झालं, जग जाहीर झालं.
दुसरी गोष्ट म्हणजे अमित शहांचा मेसेज असताना, निवडणूक लढवा असा मेसेज असतानाही एकनाथ शिंदेंनी नाशिकच्या जागेचा आग्रह न सोडल्यानं स्वतः भुजबळांनीच अखेरच्या क्षणी आता लोकसभा लढवणार नाही असं जाहीर केलं. तसंच नाशिकचा पालकमंत्री हा भाजपचा की शिवसेनेचा हा वाद सरकारला पाच महिने झाला तरी अजूनपर्यंत सोडवता आलेला नाही. अशा वेळी नाशिकचं अनेक वर्ष पालकमंत्रीपद उपभोगलेल्या राहिलेल्या आणि शिंदेच्या नेत्याशी, स्थानिक नेतृत्वाशी सातत्यानं खटके उडत असलेला भुजबळांसारखा सिनियर माणूस आता मंत्री झालाय. शिंदेच्या सरकारमध्ये मंत्री असताना भुजबळांनी अनेकदा शिंदेच्या मुख्यमंत्री पदाबद्दल उघडपणे जाहीर व्यक्ती नाराजी व्यक्त केली. एवढंच नाही तर आता आपण राजीनामाही दिला होता असं गौप्यस्फोट देखील भुजबळांनी केला होता. हे देखील इथं आपण आवर्जून ध्यानात घ्यायला पाहिजे. त्यामुळे भुजबळांचं मंत्रीपद म्हणजे फडणवीसांनी एका दगडामध्ये दोन पक्षी तर मारले नाहीत ना, अशी चर्चाही या निमित्ताने सगळी सुरू झालेली आहे राजकीय वर्तुळामध्ये. आता चौथं आणि अत्यंत महत्वाचं कारण म्हणजे भुजबळ हे फडणवीसांचा माणूस आहे. सुरुवातीला आपण म्हणजे सुरुवाती व्हिडिओच्या सुरुवातीला आपण भुजबळांच्या शपथविधीचा बॅकग्राऊंड समजून घेतला तेव्हा त्यात एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती, ती म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारापासूनच, पहिल्या विस्तारापासूनच भुजबळांनी अजितदादांपासून अंतर राखायला सुरुवात केलेली होती. एवढंच नाही तर मधल्या काळामध्ये जेव्हा त्यांचं काम असायचं तेव्हा ते भुजबळ म्हणजे आपलं काम घेऊन फडणवीसांकडे जायचे. त्यामुळं दोन अडीच वर्षात भुजबळांची महायुती सरकार आल्यापासून, राष्ट्रवादी गेल्यापासून तिथं भुजबळांची प्रतिमा ही फडणवीसांचा माणूस अशीच तयार झालेली आहे. अजित पवारांनी मंत्रिपद नाकारल्यानंतर तर फडणवीसांचा माणूस ही भुजबळांची प्रतिमा जी आहे ती आणखी उजळ झाली. याची अनेक उदाहरणं तुम्हाला गुगल केल्यावर सापडू शकतात. अजितदादांच्या जागी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जर सध्या शरद पवार असते तर भुजबळांनी अजितदादांचं जाव नाव जसं टाळलं तसं मंत्रिपदासाठी मंत्रिपद दिल्याबद्दल शरद पवारांचे आभार मानले असते. पण इथं आभार मानायला मोठा पॉज घ्यावा लागतोय अजित पवारांचं नाव घेण्यासाठी आणि अजित पवारांचं नाव तिसऱ्या नंबरला येते आणि फडणवीसांचं नाव पहिल्या नंबरला येते. भाजपचा डीएनए हा ओबीसींचा आहे असं फडणवीस मागच्या काळात म्हणाले होते. तसंच मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भुजबळांनी नाशिक लोकसभेची निवडणूक लढवावी असं स्वतः अमित शहांनी सांगितलं होतं असं भुजबळ म्हणाले होते. या गोष्टीचा देखील इथं आवर्जून उल्लेख करायला पाहिजे आणि ती ध्यानात घ्यायला पाहिजे या सगळ्या पार्श्वभूमीवर, कारण मधल्या काळात जहा नाही चैना वहा नाही रहना असं म्हणणारे भुजबळ येत्या पाच एक वर्षामध्ये आपल्याला चैना असलेल्या पक्षातही बघायला मिळाले तर आश्चर्य वाटायला नको, इतकं पॉलिटिक्स बदलून गेलेलं आहे. तसंच भुजबळांना इतका सिनियर आणि प्रभाव असलेला नेता आपल्यासोबत असणं ही कोणाही नेत्यासाठीची जमेची बाजू असते. तर या चार कारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. ही कारणं तुम्हाला योग्य वाटतात का, की याच्याबद्दल तुम्हाला आणखी काही वेगळं वाटतं ते? तसंच भुजबळ पाच वर्षांनी कुठं असतील राजकारणामध्ये, अजित पवारांनी भुजबळांना मंत्रिपद नाकारून चूक केली आहे का, याबद्दलही तुम्ही तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये आवर्जून सांगा. तसंच व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला ही व्हिडिओ विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.